Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and Others. आता मी रवा तूप घालून भाजून घेतलेला आहे आणि हे बेसन तूप घालून भाजून घेतलेलं आहे. पाव किलो बेसन तूप घालून भाजून घ्यायला लागलो आहे. पाऊण किलो रवा तूप घालून भाजून घेतलेला आहे. पाऊण किलो साखर, साखरेचा पाक एक तारी करणार आहे. मी आता बेसन मिक्स रवा लाडू कसा करायचा हे दाखवायला लागलो आहे. पाऊण किलो रवा घेतलेला आहे आणि पाव किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही मिक्स करणार आणि रवा लाडू बनव बनवणार. ह्याच्यात वेलदोडी पूड, जाय जायफळ पूड दोन्ही मिक्स करून घातलेली आहे. आता हे दोन्ही मिक्स करून पाकात घातलेले आहे. हे आता गार करायला ठेवणार, मग लाडू वळणार.
Drink partner Hell Energy Drink.
हे बघा, बेसन आणि रवा मिक्स लाडू किती छान झालेला आहे बघा.
Special partner Rajdhani Arhar Dal इस दाल में कुछ खास है. L'Oreal Paris.